शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. सर्व काही बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात झटपट बातम्या. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याचा ठराव. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या त्रैवार्षिक जिल्हा अधिवेशनात उत्साह. आता लवकरात लवकर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते. आता सरकार समिती स्थापन करणार आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, कमेंटमध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी आपापली प्रतिक्रिया कळवायची आहे. तसेच पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे बघू. नाशिकमध्ये ढगफुटी, शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान, शेतकऱ्यांना मदतीची गरज, कारण आता पेरणी आलेली आहे. त्यातली त्या सरकारने पीक विमा दिला तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. महत्त्वाची बातमी, PM किसान योजनेचा 20वा हप्ता लवकरच जमा होण्याची शक्यता. आता पेपरमध्ये देखील हे अपडेट आलेले आहे, तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसानच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये सोबत मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये 4000 रुपयांची रक्कम आता लवकरच खात्यावरती जमा होणार आहे. मात्र पैसे येण्याआधी eKYC करून ठेवा, जेणेकरून पैसे जमा होतील. नेमके कोणत्या तारखेला पैसे मिळणार ते पुढे बघणार आहोत. पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. भाकपच्या अधिवेशनामध्ये सरसकट कर्जमाफीचा ठराव, लवकरात लवकर कर्जमाफी करावी शेतकऱ्यांची देखील मागणी. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ती आपण बातमी देऊ. डिजिटल कृषी पायाभूत सुविधांसाठी 6000 कोटी PM किसान पीक विम्यासाठी आता लवकरात लवकर नोंदण्या देखील होत चाललेल्या आहेत. किसान क्रेडिट कार्डची तुम्ही नोंदणी केली आहे का नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना लवकरात लवकर याची मदत देण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. ही योजना खूप दिवसापासून. पावसाचा जोर वाढला, कांदा उत्पादक आले संकटात. आलेल्या अवकाळी पावसामुळे काही ठिकाणी नुकसान झालेले होते. मात्र आता मान्सूनचा पाऊस आलेला आहे, खूप ठिकाणी जोरदार हजेरी. विदर्भामध्ये पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज. कोकणात मुसळधारेची शक्यता, मुसळधार ते अतिमुसळधार कोकणामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज. स्वस्त आयातीमुळे तुरीचा बाजारभाव दबावात. हमीभावापेक्षा किमान 12 ते 15 टक्क्यांनी दर कमी आलेले आहेत. स्वस्त आयातीमुळे ही स्थिती. जिल्ह्यामध्ये पाऊस भरपूर, शेतकरी चिंतापूर. सध्या स्थितीला शिवारामध्ये काही ठिकाणी पेरण्यांना मोठी लगबग सुरू.
बार्शीमध्ये 27.55% झाली पेरणी. तुरीबरोबर सोयाबीन उडदाची मोठ्या प्रमाणात पेरणी झालेली आहे. पाऊस समाधानकारक झाला. पेरणीला प्रारंभ होऊनही 1.27 लाख शेतकऱ्यांना पीक विमा कर्जाची प्रतीक्षा. उद्दिष्टाच्या आता सध्या स्थितीला जवळजवळ देखील अजून पीक कर्ज मिळाले नाहीये. लवकरात लवकर वाटप करावे असे आदेश. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली. शेतकऱ्यांची पेरणी आता गोड होणार आहे. होय, आता हप्ते तर मिळणार, त्यातले त्यात पीक विम्याची रक्कम देखील पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. ज्यांना मागच्या वेळेस पैसे मिळाले नव्हते त्यांना आता पीक विमा मिळणार आहे. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगितला तर तुमच्या जिल्ह्याची बातमी आपण नक्कीच देऊ. तसेच व्हिडिओला लाईक करा. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण व्हिडिओच्या पुढे देखील पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. तसेच आता यामध्ये 712 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली, त्यापैकी बरीच वाटप झाली. मान्सून पुन्हा सुसाट, मराठवाडा, खानदेशसह मध्य महाराष्ट्र व्यापला. उद्यापर्यंत संपूर्ण विदर्भामध्ये काबीज करण्याची स्थिती. सध्या स्थितीला मान्सूनने चांगला वेग धरलेला आहे. एकंदरीत विचार केला तर आता पावसाचा जोर काही ठिकाणी कमी जास्त प्रमाणात राहणार आहे. मान्सून सरी ह्या राज्यात आता पाहायला मिळतील. काही ठिकाणी धोधो पावसाचा अंदाज. पीक विमा दावे रखडले. कृषी विभागाने 3 वर्षाचे उंबरठा उत्पादन अद्याप काढलेले नसून विमा कंपन्यांची आकडेवारी आता आलेली आहे. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात आहे. तसेच आता पीक विमा वाटप होणारा जिल्हा म्हणजे लातूर देखील आहे. राहिलेली पीक विम्याची रक्कम लातूर या ठिकाणी मिळणार आहे. धाराशिव या ठिकाणी देखील पीक विमा वाटप होणार आहे. परभणी जिल्हा तसेच छत्रपती संभाजीनगर पैसे मिळणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ढोकळ धानाचे दर दबावात, शेतकऱ्यांचे प्रति क्विंटल 600 ते 700 रुपयांचे नुकसान. बारीक धान वाणाचे दर दबावामध्ये आलेले आहेत. तांदळाला मागणी नसल्यामुळे बाजारामध्ये रब्बी हंगामातील धानाचे दर देखील दबावात आले. तुरीला हमी भावापेक्षा कमी दर, शेतकरी आर्थिक संकटात. खामगाव बाजार समितीमध्ये प्रति क्विंटल 6,350 रुपयांचा दर तुरीला हमी भावापेक्षा कमी दर पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकरी वर्ग हा संकटात आलेला आहे. सध्या स्थितीला तुरीच्या दरामध्ये चांगली वाढ किंवा हमीभाव चांगला द्यावा अशी शेतकऱ्यांची देखील मागणी ही राज्यभरातून आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे शेतकऱ्यांची आता कर्जमाफीबाबतची चिंताही लवकरच मिटणार आहे. होय, आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आता समिती स्थापन करण्यात येणार असून अजित पवार यांनी तसेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी हा निर्णय घेतलेला असून आता लवकरच शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही ते देखील कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्यात कर्जमाफी होणे गरजेचे आहे का नाही ते सांगू शकता व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. आता सध्या स्थितीला समिती स्थापन करून लवकरच आता कर्जमाफीचा निर्णय सरकारकडून होणार आहे. एकनाथ शिंदेंनी देखील कर्जमाफी करणार असं सांगितलं आहे. थोडासा वेळ लागेल पण शेतकऱ्यांची ही कर्जमाफी केली जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना घाबरण्याचे आता कोणतेही कारण नाही.
अनुदान अपहरण प्रकरणी सध्या स्थितीला 10 ग्राम महसूल अधिकारी निलंबित करण्यात आलेले आहे. सध्या स्थितीला अनुदानाच्या प्रकरणी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे अनुदान लाटल्याचा देखील आरोप काही जणांवरती पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांबाबत बातमी. राज्याच्या कृषी कर्ज पुरवठ्यामध्ये 5 वर्षात दुप्पट वाढ, शेतकऱ्यांचे कर्जचक्र कायम राहणार. राज्याच्या कृषी विभागामध्ये आता ही अशी स्थिती पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकरी वर्गाला देखील चांगला दिलासा इथून पुढे मिळू शकतो. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात नेमका पीक विमा कधी मिळणार, आता लगेच थोड्या वेळात आपण याद्या देखील बघणार आहोत, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. नुकसान भरपाईचे सूत्र जाहीर झालेले असून आता उंबरठा उत्पादने महसूलच्या मंडळाने हे काढले जाते. आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून हेक्टरी 20,000 रुपयांचे बोनस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांची पेरणी गोड होणार. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा निर्णय आम्ही लवकरच घेणार आहोत, थोडासा वेळ लागेल पण कर्जमाफी करू, एकनाथ शिंदेंनी ही स्पष्ट माहिती दिली. शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी बाजार समितीने घेतला पुढाकार. शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी बाजार समितीने हा पुढाकार घेतलेला आहे. आता कर्जमाफी सरकारने शेतकऱ्यांची केली तर राज्यभरातील लाखो शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते जे फायदे आपल्याला पाहायला मिळू शकतात, कारण ऐन पेरणीच्या तोंडावर कर्जमाफीची गरज आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान नमो शेतकरी 4000 रुपये हप्त्याचे पैसे येणार आहेत. लवकरात लवकर लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण आता एक काम देखील करायचं आहे. eKYC देखील करून घ्या. तसेच महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID काढा, अन्यथा तुमचा हप्ता हा बंद राहू शकतो. तुमचा हप्ता कायमचा बंद होईल. फार्मर ID पूर्ण शेतकऱ्यांनी काढायची आहे. PM किसान योजनेचे हे पैसे तुम्हाला मिळून जातील, कसलीही काळजी करू नका, चिंता करू नका. आता लवकरच PM किसान योजनेच्या मार्फत 2000 रुपये वाटप केले जाणार आहेत, 20वा हप्ता. तसेच आता नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच वाटप केला जाणार आहे. नेमका कधी मिळणार, केव्हा मिळणार ते सर्व काय पुढे बघायला मिळणार आहे, याद्या बघायला मिळतील. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत 2 मिनिटं वेळ काढून बघा. आता पीक विमा मिळणारे जिल्हे पुढे आपण बघूया. त्र्यंबकेश्वरमध्ये अक्षरशः ढगफुटी, शेतीचं नुकसान, रस्त्यावर आले नदीचे स्वरूप. सध्या स्थितीला जर विचार केला तर त्र्यंबकेश्वरमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. शेतींचे अतोनात नुकसान झालेले आहे. या भागातील शेतकऱ्यांना सरकारने खरंच मदत देण्याची गरज आहे, कारण की अक्षरशः ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. पाऊस 1 तास राहिला, काही ठिकाणी 1.5 तास राहिला, मात्र जोरदार ते अतिशय जोरदार पाऊस झालेला आहे. बियाणे खरेदीमध्ये सतर्कता बाळगा, शेतकऱ्यांना आवाहन. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर बियाणे घेत असाल, तुम्हाला वाटत असेल की हे बियाणे चांगले आहे, असे चांगले समजून घेऊ नका. ते आता आतमध्ये उघडून देखील बघा कशी बियाणे आहे, योग्य तेच घ्या. बोगस बियाण्यांचे प्रकार वाढलेले आहेत, त्यामुळे नुकसान होऊ शकते.
शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. 10.73 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. काहींना 10,000, काहींना 15,000 रुपये, तर काही शेतकऱ्यांना 20,000 रुपये ही रक्कम मिळणार आहे. यामध्ये कोणते जिल्ह्यात, कोणते तालुके आहेत, तुम्हाला आता यादी दाखवणार आहे. लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. आता ही मदत मिळणारी रक्कम जाहीर झालेली असून आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही पीक विम्याची रक्कम आता वाटप केली जाणार आहे. सध्या स्थितीला फेब्रुवारी ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे नागरिकांचे शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. याकरिता हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकार आता देणार आहे. यामध्ये यादीतील पहिला जिल्हा बुलढाणा आहे. बुलढाणा या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत. तालुका मलकापूर देखील याही ठिकाणी पैसे मिळणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार आपण पुढे बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी आहे. शेती पिकांचे झाले मोठ्या प्रमाणात नुकसान. आलेल्या तुफान पावसामुळे केळीबाग, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे तसेच इतर शेतकऱ्यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तुफान पावसाने ही स्थिती. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा शब्द दिलाच नव्हता. भाजपचे मंत्री अतुल सावे यांचे कानावर हात. मात्र स्पष्टपणे असं जाहीरनाम्यामध्ये दिसत होतं की त्यामध्ये शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. मात्र आता काही मंत्र्यांकडून असं सांगण्यात येत आहे, मात्र काळजी करू नका. जरी आता तुम्हाला असं सांगण्यात येत असलं तरी आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी कर्जमाफी करू असं सांगितलेलं आहे. फक्त थोडासा वेळ लागेल, मात्र कर्जमाफी होईल अशी माहिती देखील समोर आली. महत्त्वाची माहिती आहे. बच्चू कडूंच्या उपोषणातून शेतकऱ्यांना नेमकं काय मिळालं? माघार घेण्याचं कारण अद्यापही सामान्यांना कळालेलं नाहीये. शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या निस्वार्थी नेत्याची गरज ही आता पाहायला मिळते का, असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनाने अजून तर काही झालेलं नाही. विमा भरपाईचे 409 कोटी रुपये मिळणे अद्याप बाकी आहे. लवकरात लवकर हे पैसे देण्यात यावे. विमा भरपाईचे 409 कोटी रुपये जर मिळाले तर शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. मात्र ही रक्कम अद्याप खात्यात जमा झालेली नाहीये. लवकर वाटप करण्याचे आदेश. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याचा ठराव. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या त्रैवार्षिक जिल्हा अधिवेशनामध्ये उत्साह. आता लवकरात लवकर सरसकट कर्जमाफीचा निर्णय सरकारने घ्यायला पाहिजे, जेणेकरून राज्यभरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. आनंदाचा निर्णय सरकारने घेणे गरजेचे. महत्त्वाची बातमी पाहिली. पीएम किसान योजनेच्या हप्त्यासंदर्भातील, पीक विम्यासंदर्भातील, नुकसान भरपाई संदर्भातील सर्व काही बातम्या पाहिलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात अजून पावसाचा जोर राहणार आहे. मात्र काही जिल्ह्यामध्ये पाऊस उघड घेणार आहे. यामध्ये मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड या भागात तसेच सोलापूर, कोल्हापूर इकडे पश्चिम महाराष्ट्राकडे देखील सातारा, सांगली पावसाचा जोर हळूहळू ओसरण्यास सुरुवात होणार आहे. एकदम ओसरणार नाही, मात्र हळूहळू सुरुवात होईल असा अंदाज आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.